नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया पानामध्ये डाव्या बाजूला वाढण्याचे दोन पदार्थ. मागच्या एका भागामध्ये मी आपल्याला खजुराचं रायतं आणि कैरीचा टक्कू दाखवलेला आहे आणि पुढील काही एपिसोड आपण पानामध्ये डाव्या बाजूला वाढण्याचे पदार्थ पाहणार आहोत. तेव्हा बेल आयकॉनला स्पर्श करा, म्हणजे माझे चटपटीत पदार्थ तुमच्यापर्यंत अगदी पटकन पोहोचतील. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज पाहूया मस्तपैकी चमचमीत दुधीचे काप आणि कोबीची पचडी. दुधीचे काप करताना आपल्याला या दुधीचं अगदी पातळ असं साल काढून घ्यायचं आहे. जर का अशी काठाची वाटी असेल तर त्या वाटीने असं हे साल अगदी सहज आणि अगदी पातळसर निघतं. हे पहा, आपल्याला फक्त अगदी वरचा पापुद्रा काढून घ्यायचा आहे दुधीचा, कारण आपल्याला ह्या दुधीचे काप करायचे आहेत तर त्याच्यावरती एक असा थोडासा स्टिफनेस राहावा म्हणून अगदी पात जाड साल तिचं काढायचं नाहीये. अगदी असं हे पातळसर साल काढून घ्यायचं आहे. तुम्ही सोलाण्याने काढलं तरी चालेल, पण फक्त अगदी जपून काढायचं आणि अगदी वरचाच पातळसर काढायचा आहे. हे बघा, वाटीच्या साह्याने अगदी वरचाच पापुद्रा निघतो छान. आता या दुधी भोपळ्याचा थोडा डेखाकडचा भाग मी कापून ठेवते आहे आणि एवढ्या भागाचे आपण काप करूया. काप थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, अगदी पातळ नाही. ज्याप्रमाणे आपण वांग्याचे काप करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, इतक्या जाडीचा असा हा काप ठेवायचा आहे. हल्ली दुधी अगदी छान लहान लहान मिळतात, त्यामुळे त्याच्यामध्ये बी फार नसतं. दुधीचे आता मी हे काप करून घेतलेले आहेत. ह्या आता प्रत्येक कापाला थोडंसं काटा चमच्यानी असं थोडेसे असे टोचे मारून घ्यायचे, कारण ह्या कापांना आपल्याला तिखट मीठ लावून ठेवायचं आहे. असे टोचे मारले की त्याला तिखट मीठ चांगलं मुरतं. आता हे सर्व काप टोचून घेतलेले आहेत. एका डिशमध्ये इथे तिखट मीठ घेतलेलं आहे. थोडंसं तिखट आणि मीठ असं मिक्स करून चांगलं कालवून घेतलेलं आहे. हे आता ह्या कापांना आपण लावून घेऊया. हाताने लावलं तरी चालेल, ब्रशने लावलं तरी चालेल. आणि तिखट मीठ लावल्यानंतर हे काप आपल्याला असे एकावर एक ठेवायचे आहेत एका डिशमध्ये, म्हणजे मग ह्या तिखट मिठाचं पाणी चांगलं सुटतं आणि त्याच्यामध्ये ते मुरतं.
आता सर्व कापांना तिखट मीठ लावून झालेलं आहे. एका डिशमध्ये असे एकावर एक लावून हे काप मी ठेवलेले आहेत, म्हणजे तिखट मिठामुळे त्याला दळ चांगला सुटेल. आता या कापांसाठी आपण पीठ तयार करून घेऊया. इथे मी अर्धा बाऊल चण्याचं पीठ घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे काप असतील त्या अंदाजाने ही पीठं घ्यायची आहेत. आज मी चौदा काप साधारणपणे केलेले आहेत. चौदा कापांसाठी मी अर्धा बाऊल चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे किंवा अगदी एखाद एखाद दीड चमचाच आपण तांदूळाचं पीठ घालूया. थोडीशी रंगासाठी हळद, धन्याची पावडर अर्धा चमचा, जिऱ्याची पावडर अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा ते पाऊण चमचा, कारण आपण कापांना पण लावलेलं आहे. ज्याप्रमाणे तुमच्या तिखट खाण्याची तुम्हाला ज्याप्रमाणे आवड आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखट घाला. आणि एक चमचा गोडा मसाला. गोडा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाला सुद्धा वापरू शकता, तुमच्या आवडीवर आहे, पण गरम मसाल्याची चव सुद्धा ह्या कापांना छान लागते. लहान एक चमचा मीठ घालते आहे आणि अगदी चिमूटभर साखर घातली आहे. साखर ऑप्शनल आहे. आता हे पीठ आपण अगदी व्यवस्थित एकत्र करून घेऊया. मी हे पीठ हातानेच एकत्र करते, म्हणजे सर्व पदार्थ पिठांना अगदी चांगले लागतील. पीठ आता अगदी व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. पीठ पूर्ण कालवून झालं की त्याची थोडीशी चव पाहिली तरी हरकत नाही. याच्यामध्ये मिठाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे, तिखट मध्यम आहे. जर का तुम्हाला थोडंसं जास्त तिखट हवं असेल, थोडेसे काप झणझणीत ठणठणीत असे हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा गरम मसाला किंवा तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. तर आता हे आपलं पीठ तयार आहे. दुधीच्या कापांची तयारी आता करून झालेली आहे. आता आपण कोबीची पचडी करून घेऊया. कोबीची पचडी करण्यासाठी मी इथे दोन वाट्या बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. कोबी अगदी बारीक चिरून घ्यायचा, जो आपण भाजीला चिरतो त्याच्यापेक्षा खूप बारीक असा हा कोबी पचडीसाठी चिरून घ्यायचा. किसून घेतला तरीही चालेल. आणखीन ह्या कोबीच्या पचडीसाठी आपल्याला हिरव्या मिरचीचं तिखट लागणार आहे, ते आता करून घेऊया. पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एवढ्या आपल्याला लागणार नाही, पण मिक्सरमध्ये ते वाट वाटण्यासाठी दोन चार मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. आपण यातला एखाद चमचा तिखटच पचडीमध्ये घेणार आहोत. मीठ घातले आहे आणि आता हे आपण वाटून घेऊया. हे मिरच्यांचं तिखट वाटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कोबी, दाण्यांचं कूट, खोबरं, मिरचीचं तिखट एक चमचा, तुमच्या आवडीप्रमाणे घाला, साखर, मीठ एक चमचा आणि यावर पिळूया मस्तपैकी लिंबाचा रस. कोबीची पचडी हा आपला पारंपरिक पदार्थ आहे आणि यामध्ये कांदा लसूण वापरलेला नाहीये. पण जेव्हा नैवेद्याला तुम्हाला ही पचडी करायची असेल तेव्हा तुम्ही कांदा लसूण नक्कीच वापरू नका. पण आज मी ह्याच्यामध्ये थोडीशी कांद्याची पात घालणार आहे. अप्रतिम चव लागते. जर का ही पचडी तुम्हाला नैवेद्याला करायची असेल तर मात्र कांद्याच्या पातीच्या ऐवजी तुम्ही भरपूर कोथिंबीर घाला. थोडेसे जिऱ्याचे दाणे हातावर असे चुरडून घालायचे. लिंबाचा रस आपण घातलेला आहे. आता ही पचडी आपण व्यवस्थित कालवून घेऊया. आता ह्याच्यावर आपल्याला चमचमीत अशी फोडणी द्यायची आहे. आत्ता ती कोरडी वाटली तरी त्याला थोड्या वेळाने पाणी सुटतं, कोबीला थोडंसं पाणी सुटतं. पचडी कालवून झालेली आहे. आता फोडणी करूया. फोडणी करण्यासाठी तेल तापत ठेवूया. साधारण एक ते दीड पळी आपल्याला ह्या पचडीसाठी फोडणीसाठी तेल लागेल. फोडणी आधी चमचमीत झाली पाहिजे म्हणून थोडंसं तेल पचडीसाठी जास्त लागतं. तेल तापलेलं आहे. मोहरी घातली, जिरं घातलेलं आहे, अर्धा चमचा हिंग आणि हळद. फोडणी आपली तयार आहे. गॅस बंद करते आहे. मस्त चमचमीत फोडणी आपण या पचडीवर ओतूया आणि आता पुन्हा एकदा व्यवस्थित नीट कालवून घेऊया.
लिंबाचा रस, कांद्याची पात यामुळे या पचडीला अगदी सुरेख अशी चव येते. कधी कधी डाव्या बाजूची तोंडी लावणी असली की भाजीची सुद्धा गरज लागत नाही. पचडी आता आपली तयार आहे. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान रंग आलेला आहे. अशी पचडी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. वरून घालूया थोडीशी कांद्याची पात. आहा, किती सुरेख दिसते पहा. मस्त चमचमीत अशी ही आपली कोबीची पचडी तयार आहे. आणि आता आपण करूया गरमागरम दुधीचे काप. तवा तापत ठेवलेला आहे. एक दोन चमचे तव्यावर तेल घातलेले आहे. हे पहा, तिखट मीठ लावल्यामुळे या कापांना अगदी व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे. आणि आता ह्या पाण्यामुळे ह्याच्यावर जे आपण पिठाचा जो थर देतो तो अगदी व्यवस्थित बसतो. पिठामध्ये काप हे अगदी असे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला पीठ चांगलं लागेल, त्याच्यावर चांगलं हे पीठ बसलं पाहिजे. तर असा एक एक काप आपण तव्यावर लावून घेऊया. खूप छान होतात हे काप, मुलांना सुद्धा आवडतात. डब्यात नेण्यासाठी पण उपयोगी आहेत, अगदी छान राहतात. कधी जर का आपली भाजी कमी झाली तर हे काप जे आहेत ते पोळीमध्ये ठेवून त्याची गुंडाळी करून जरी खाल्ली तरी सुद्धा खूप छान, म्हणजे असं भाजीचा ऐवज होऊन जातो. एका वेळी हे सात काप मी इथे तव्यावर लावलेले आहेत. तर पुन्हा थोडंसं बाजूने तेल सोडूया. वांग्याच्या कापांना ज्याप्रमाणे तेल जास्त लागतं त्याचप्रमाणे दुधीच्या कापांना सुद्धा तेलाची खूप आवश्यकता आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून चांगले दोन ते दोन मिनिटं तरी आपल्याला हे काप अगदी बारीक गॅसवर तव्यावर ठेवायचे आहेत, म्हणजे ते चांगले खरपूस होतील. कारण दुधी भोपळा शिजायला वांग्यापेक्षा थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला हे काप आता दोन ते दोन मिनिटांनी आपण पाहूया. आता दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, काप उलटून घेऊया.
बघा, मस्त वाफ आलेली आहे आणि झाकण ठेवल्यामुळे कापांच्या वरच्या भागातलं जे पीठ असतं ते पण शिजतं. छान मस्त खरपूस रंग आलेला आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. गॅस मोठा केला तर हे काप पटकन झाले असं वाटेल, पण त्यातून कच्चे राहतील. अगदी सुरेख रंग आलेला आहे. तर पुन्हा तेल सोडायचं आहे, कारण दुसरी बाजू पण आपल्याला अशीच खरपूस अशी शेकून घ्यायची आहे. आणि पुन्हा यावर झाकण ठेवूया, म्हणजे हे काप चांगले शिजतील. एक दोन मिनिटांनी पाहूया. आता झाकण ठेवून दोन मिनिटं झालेली आहेत, पाहूया. हे पहा, दुसरी बाजूसुद्धा अगदी खमंग असा रंग आलेला आहे आणि छान झालेली आहे. काप आता झालेले आहेत. हे एका डिशमध्ये काढून घेते. तव्यावर पुन्हा थोडंसं तेल सोडते आहे आणि उरलेले काप पण पहिल्याप्रमाणेच करून घेऊया. अगदी रुचकर आणि खूप छान असं हे तोंडी लावणं आहे. पथ्यासाठी चांगलं आहे. ज्यांना वांग वातूळ आहे त्यामुळे ज्यांना चालत नाही ते नक्कीच असे काप करून अगदी पोटभर खाऊ शकतात. बाजूने तेल सोडते आणि पुन्हा झाकण ठेवूया. आणि आता या पहिल्याप्रमाणेच अगदी खमंग खरपूस रंगावरती हे आपण पुन्हा लावलेले काप जे आहेत ते करून घेऊया. सर्व दुधीचे काप आता करून झालेले आहेत. खमंग रुचकर आणि जेवणाची लज्जत वाढवणारी अशी ही डाव्या बाजूची तोंडी लावणी, दुधीचे काप आणि कोबीची पचडी. तुम्हाला या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.